पनवेल महानगरपालिका क्षेत्रात 21व्या पशुगणनेस सुरुवात होत आहे. ही पशुगणना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईल ॲपच्या माध्यमातून केली जाणार आहे. महापालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांनी या पशुगणनेस सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त मंगेश चितळे यांनी केले आहे. या पशुगणनेच्या माध्यमातून महानगरपालिका क्षेत्रातील नागरी आणि ग्रामीण क्षेत्रातील कुटुंब, कौटुंबिक उपक्रम, बिगर कौटुंबिक उपक्रम, गोशाळा आणि संस्था यांच्याकडे असलेले पशुधनाचे सर्वेक्षण केले जाणार आहे. या पशुगणनेमध्ये पनवेल क्षेत्रात आढळणाऱ्या पशुधनाच्या 16 प्रजातींची जातीनिहाय वयोगट तसेच लिंगनिहाय आणि उपयोगानुसार आकडेवारी गोळा केली जाणार आहे. या पशुगणनेमध्ये गाय, म्हैस, शेळी, मेंढी, घोडे, श्वान, कुक्कुट, पक्षी जसे की कोंबड्या, बदकांचा समावेश असणार आहे. या पशुगणनेमुळे विविध फायदे होणार असून त्यानुसार धोरण तयार करता येणार आहे. या पशुगणनेमुळे दूध, अंडी, मांस आणि लोकर या पशुजन्य उत्पादनाचा अंदाज करता येणार असून याचबरोबर त्यांच्या लसीकरणाचा कार्यक्रम राबवता येणार आहे. पशुगणनेनुसार पशुवैद्यकीय दवाखान्यांची संख्या ठरवणे, विविध योजना राबवणे शक्य होणार आहे. या पशुगणनेमुळे पशुधन क्षेत्रातील उद्योन्मुख कल आणि भविष्यातील व्यवसाय संधी याविषयी विश्लेषण करता येणार आहे. या पशुगणनेमुळे विविध प्रदेश आणि समुदायांना त्यांच्या पशुधन संख्येवर आणि गरजांवर आधारित निधी, पायाभूत सेवा सुविधा यासारख्या संसाधनांचे वाटप करण्यात मदत होणार आहे. ही 21वी पशुगणना 25 नोव्हेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीत पूर्ण होणार आहे.
नमस्कार. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात 21व्या पशुगणनेस लवकरच सुरुवात होत आहे. ही पशुगणना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईल ॲपच्या माध्यमातून केली जाणार आहे. पशुगणनेच्या माध्यमातून महानगरपालिका क्षेत्रातील नागरी व ग्रामीण क्षेत्रातील कुटुंब, कौटुंबिक उपक्रम, बिगर कौटुंबिक उपक्रम, गोशाळा आणि संस्था यांच्याकडे असलेल्या आणि तसेच पनवेल क्षेत्रामध्ये आढळणाऱ्या पशुधनाच्या 16 प्रजातींची जातीनिहाय, वयोगट, लिंगनिहाय आणि उपयोगानुसार आकडेवारी गोळा केली जाणार आहे. या पशुगणनेमध्ये गाय, म्हैस, शेळी, मेंढी, घोडे, श्वान, कोंबड्या, बदक इत्यादींचा समावेश असणार आहे. या पशुगणनेचे शासनावरती विविध फायदे होणार असून त्यानुसार शासन धोरण तयार करता येणार आहे. या पशुगणनेमुळे दूध, अंडी, मांस व लोकर इत्यादी पशुजन्य उत्पादनांचा अंदाज करता येणार असून याचबरोबर त्यांच्या लसीकरणाचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. पशुगणनेनुसार पशुवैद्यकीय दवाखान्यांची संख्या ठरवणे आणि विविध योजना राबवणे यामुळे शक्य होणार आहे. या पशुगणनेमुळे पशुधन क्षेत्रातील उद्योन्मुख कल आणि भविष्यातील व्यवसाय संधी या आपल्या जनतेला उपलब्ध होणार आहे. या पशुगणनेमुळे विविध प्रदेश आणि समुदायांना त्यांच्या पशुधन संख्येवरती आणि गरजांवरती आधारित निधी, पायाभूत सेवा सुविधा यासारख्या संसाधनांचे वाटप करण्यास मदत होणार आहे. ही 21वी पशुगणना 25 नोव्हेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे. तरी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सर्व पशुपालकांना आवाहन करतो की कृपया प्रगणकांना पशुगणनेची अचूक व संपूर्ण माहिती देऊन सहकार्य करावे.